कारंजा मनोरा मतदारसंघातील आगामी विधानसभा निवडणुकांसाठी डॉक्टर यांनी तयारी सुरू केली आहे त्यांनी जनतेच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करत सर्वांगीण विकासासाठी ठोस योजना तयार केल्या आहेत ते काय म्हणाले पाहूया हो अनेक दिवसापासून जवळपास एक दहा ते बारा वर्षापासून माझं कार्य त्या भागामध्ये चालू आहे आरोग्य सेवेच्या माध्यमातून मी तिथे एक मोठी बांधली केलेली आहे जवळपास शंभरच्या वर आरोग्य शिबिर घेऊन आतापर्यंत एक लाखांच्या वर लोकांना मोफत उपचार सुविधा आणि दहा हजारच्या वर शस्त्रक्रिया आमच्या मित्रमंडळातर्फे मोफत करून देण्यात आलेला आहे आजही आपण जर बघितलं तर वाशिम जिल्हा आणि खास करून त्यातही कारंजा मानोरा हा तालुका मागासवर्गीय तालुक्यामध्ये मोडला जातो शेतकरी आत्महत्या जवळपास पूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्याग्रस्त तालुका म्हणून कारंजा मानोरा तालुक्याची ओळख आहे जिल्हावाईज जरी यवतमाळची ओळख असली तरी शेतकरी आत्महत्या या भागामध्ये जास्त आहे कारण युवक शिक्षण युवकांचं शिक्षण झालेलं आहे बी ए बी कॉम बीएससी परंतु आजही तिथे रोजगाराच्या सुविधा तिथे कोणत्याच उपलब्ध नाही आहे एमआयडीसी मध्ये फॅक्टरी नाही आहे मुलगा आयटीआय पास होऊन जातो पण त्याला आयटीआय पास झाल्यानंतर छोट मोठी नोकरी त्याला उद्योगधंदे त्या भागामध्ये नाही आहे आजही अनेक लोक तिथल्या तांड्यामधले अनेक समुदाय जो आहे हा समुदाय आजही ऊसतोड उस कामगारासाठी उसतोड कामगार किंवा वीड भट्टी कामगारावर जातो ते जेव्हा जातात त्यासोबत निश्चितच त्यांच्यासोबत त्यांचे जे मुलं मुली असतात ते सुद्धा पाच पाच सहा सहा महिने तिथे राहतात पाच सहा महिने त्यांची शाळा बुडल्या जाते शेती पा शिक्षणापासून ते वंचित राहून जातात शासनाचं धोरण आहे जवळपास आठवी पर्यंत पास, पास, पास करून देणे परंतु दहावीमध्ये हे जेव्हा मुलं येतात हे दोन चारदा फेल होतात आणि पुढे मग त्यांना सुद्धा उसतोड कामगार किंवा कोणाकडे तरी शेतमजुरीच करावी लागते तर अशा प्रकारे हा जो एक आकांक्षित नीती आयोगानुसार सुद्धा आकांक्षित तालुक्यामध्ये या विधानसभेची म्हणजे विधानसभा ही येते आणि आजपर्यंत कोणत्याच प्रकारचा विकास त्या भागामध्ये असा झालेला नाही आहे आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा कोणतीच सुविधा तिथे उपलब्ध नाही आहे पेशंटला जर साधा कोणत्याही उपजिल्हा रुग्णालयामध्ये सिटी स्कॅन वगैरे अशा कोणत्या सुविधा तिथे उपलब्ध नाही आहे पेशंटला यवतमाळ अमरावती अकोला या भागात रेफर करावं हो लागतं आणि जे ऍक्सिडेंट झाला किंवा हा, हार्ट अटॅक आला असा कोणताही पेशंट असो त्याला त्या गोल्डन मध्ये त्या सुविधा मिळत नसल्यामुळे उपचाराभावी त्याचा मृत्यू त्या भागामध्ये होतो किडनीच्या रुग्णांचे प्रमाण त्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे पण कोणत्याच प्रकारे डायलिसिसच्या सुविधा त्या भागामध्ये उपलब्ध नाही आहे असे अनेक आरोग्याचे प्रश्न शिक्षणाचे प्रश्न रोजगाराचे प्रश्न त्या भागामध्ये आहे तर भविष्यात जर मला त्याची ती संधी मिळाली तर या संधीचं सोनं कसं करता येईल आणि जो साधारण आपला मागासवर्गीय समाज आणि इतर प्रत्येक समाजाच्या घटकाला सोबत घेऊन त्यांचं सोशिओ इकॉनॉमिक स्टेटस मला कसं वाढवता येईल याद्वारे मी या विधानसभेमध्ये प्रयत्न करणार आहे शेतकऱ्यांचं मी जसं आता बोललो त्या भागामध्ये कोण कारण तिथे मेन आहे ना रोजगार नाही आहे शेतीशिवाय दुसरं कोणतं त्यांच्याकडे ते साधन नाही आहे रोजगार तिथे जर उपलब्ध झाला तर शेतमालाला सुद्धा तिथे त्या याच्याद्वारे म्हणजे अदर कोणकोणत्या वेगवेगळ्या इतर याच्याद्वारे आपण तिथे सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो समृद्धी महामार्ग तिथे बाजूनी गेलेला आहे त्यामुळे शेतमाला कुठेतरी एक चांगली जर तिथे आपल्याला अ त्याला चांगला बाजार भाव मिळण्यासाठी त्या मार्गाद्वारे त्याचा एक, एक चांगल्या प्रकारे उपलब्ध येऊ शकतो योजना अनेक आहे आरोग्यासाठी सुद्धा योजना आहे महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे परंतु त्यामध्ये येणारा जो फंड आहे तो अपुरा डॉक्टर सुद्धा त्यामध्ये त्याचा उपचार करण्यास सुद्धा आता स्वतः मी अस्थिरोग तज्ज्ञ आहे एखाद ऑपरेशनसाठी जर एखाद पेशंटला प्रायव्हेट मध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च लागत असेल योजनेमध्ये त्या ऑपरेशनसाठी फक्त अठरा हजार रुपये मिळतात त्या अठरा हजार रुपयामध्ये कोणताच डॉक्टर त्या था? पन्नास हजारच्या ऑपरेशनच न्याय देऊ शकणार नाही कारण त्याला एनेस्थेसिस्ट राहतात जे सुमनीचे डॉक्टर राहतात इम्प्लांट रॉडवाले राहतात त्या सर्वांना सुद्धा त्याला पेमेंट करावं लागतं तर अठरा पन्नास हजारचं ऑपरेशन अठरा हजार मध्ये शक्य होणे नाही तर त्यामुळे हा सुद्धा तिथे रेट कुठेतरी तो एक तीस पस्तीस हजार जर मिळाला तर निश्चितच तो डॉक्टर त्या पेशंटला न्याय देऊ शकेल चांगल्या प्रकारचा इम्प्लांट क्वालिटी आणि ऑपरेशन तो करून देऊ शकेल जवळपास दोनशे एकोणचाळीस गाव त्या दोन्ही तालुक्यामध्ये आहेत आणि खास करून बंजारा बहुल हा भाग आहे जवळपास सत्तर हजाराच्या वर म्हणजे सत्तर हजाराच्या वर मतदार बंजारा समाजाचे आहे आणि बहुजन समाज त्या भागामध्ये जास्त आहे तांडे जवळपास एकशे दोनशे एकोणचाळीस पैकी एकशे दहा तांडे त्या भागामध्ये आहे परंतु आणि पोहरादेवी जी बंजारा समाजाची काशी मानल्या जाते तो सुद्धा पोहरादेवी सुद्धा याच मतदारसंघात येतो आणि महाराष्ट्रातला जवळपास दीड कोटी बंजारा त्या पोहरादेवीला तिथे नतमस्तक होतो पण पाहिजे तशी त्या समाजाची पण तिथे जी दुरावस्था झालेली आहे की जोपर्यंत म्हणजे विकास त्या नावाचा त्या समाजामध्ये तांड्या तांड्यामध्ये आजही त्याच हाल अपेष्ट आहेत की जसं वसंतराव नाईक साहेब सांगायचे की माझ्या शेतकऱ्याचा मुलगा कारखानदार झाला पाहिजे कालच आता मान्य वसंतरावजी नाईक यांची पुण्यतिथी होती आज आपण पाहतोय त्यांनी मुख्यमंत्री असताना जे निर्णय घेतले अनेक औष्णिक वीज औष्णिक प्रकल्प जे आहेत ते आजही चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा आपल्या शेतकरी वर्गाला आणि इतर वर्गांना मिळत आहे परंतु त्या भागामध्ये अशी कोणतीच डेव्हलपमेंट झालेली नाही आहे त्यामुळे ही डेव्हलपमेंट वेगवेगळ्या प्रकारे शेतीच्या माध्यमातून रोजगाराच्या माध्यमातून आणि तिथे तीर्थस्थळाच्या विकासाच्या माध्यमातून तिथे रोजगार कसा उपलब्ध करून देण्यात येईल यामध्ये माझा जोर राहणार आहे